Good morning. आज सकाळी वर्कआउटला निघालो आहे. वर्कआउटच्या आधी L-Arginine, L-Carnitine आणि जिन्सिनच्या टॅबलेट खाऊन मी वर्कआउटला निघालो आहे. <clears throat> रोजच्याप्रमाणे फोम रोलर मॅट घेऊन. आज वर्कआउट आहे 12 किलोमीटर पेस रन, 3:10च्या पेसनं. तर बघूयात वर्कआउट. मित्रांनो, वॉर्मअप आपण केलेला आहे 10 मिनटं रोजच्याप्रमाणे ABC. त्यानंतर आता स्ट्रायडिंग करून वर्कआउट स्टार्ट करणार. आज डे वीकचा डे 1चा वर्कआउट. आज 12 किलोमीटर पेस रन 3:10च्या पेसनं, म्हणजे 400 मीटरचा 1:16चा लॅप. तर आहे 7चा वर्कआउट.
1:15, 1:17.
नमस्कार मित्रांनो, वर्कआउट आजचा झालेला आहे 12 किलोमीटर 3:10च्या पेसनं 38:08मध्ये झालेला आहे. आपला 38 मिनिटात बरोबर व्हायला पाहिजे होतं. 38:08, 8 सेकंद लेट आहे. थोडं मायक्रो सेकंद वगैरे वरचे मिळून होतात. आणखी बॉडी पण एवढी कंडिशन ठीक नव्हती. कधी कधी बॉडी पण एवढी साथ देत नाही आपल्याला. वर्कआउट मानसिकतेवर पण करायला लागतो, पण वर्कआउट इझी झाला पाहिजे. आजचा माझे बऱ्यापैकी एफर्ट लागले. मी ह्याची रिकव्हरी करेन मसाज वगैरे घेऊन, तुरंत प्रोटीन वगैरे घेऊन, त्या वर्कआउटचं चांगलं मसाज घेऊन, प्रोटीन घेऊन, दिवसभर चांगला डाएट करून रिकव्हरी करेन.